हा हा ते का, हा ते आहेत ना, आहेत ते बसले तर आराम करतात. हा थांब, त्यांच्याकडे देते. हा थांब. हा माझ्या आईचा फोन आहे, तिला सगळं चांगलं चांगलं बोलायचं. जर चांगलं नाही बोललं तर बघा तुम्हाला नंतर बघतेच बरोबर मी, समजलं? हा थांब तर.
हा हॅलो. हा सासूबाई, अहो तुमची लेक म्हणजे अहो एकदम गरीब गायच आहे हो. अहो कामाला कामाला एकदम सुगरण आहे सुगरण. अहो तिला एक भाकरी टाक म्हणलं म्हणजे दोन टाकून ठेवती हो. हो हो. अहो जेवणाचं म्हणजे काय नुसतं कालवण कर म्हणलं तर नुसतं असं रोजचं मसाल्यातलं तळूनच दिल्यागत. काय नुसती लेक तुमची अहो. पहिल्या अहो नाही नाही एकदम नाही नाही कामाला एकदम अहो कुठलं बी काम तिचं एकदम खटच आहे. अहो एकदम पाच मिनिटात भांडी घास म्हणलं ना तुम्हाला काय सांगायचं, अख्ख्या किचनवरची घरातली पोत्यात ठेवलेली भांडी सुद्धा काढून लगेचच घासून मोकळी होती. हा हा हा. नाही नाही, हो हो, सगळं सगळं एकदम काम परफेक्ट करते. <laughs> आता काय आणि कसं तुम्हाला सांगू. नाही नाही, अहो तुमच्या पोरीसारखी पोरगी कुठली. <laughs> नशीब माझं व खरं तुम्हाला काय सांगू अहो. <laughs> अहो मला अहो एका जन्मात न हो मला ती सात जन्मात पाहिजे हो, अशी परिस्थिती आहे. <laughs> हो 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 हो. अहो तुमच्या पोरगीसारखी पोरगी आहे का? <laughs> हो हो हो. <laughs> हो हो, देऊ का तिच्याकडे? हा देतो.
हा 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 बर बर, ठेवू का? हा चल.
माझ्या खिशात पैसे होतं बघितलं का?
मी नाही बघितलं, मला नाही माहिती.
अगं बंडल होता नोटांचा.
अ, तुम्हाला का मी चोर वाटले का तुमचे पैसे घ्यायला?
अगं पण फक्त विचारतोय मी तुला.
अ, तुम्ही मला नाही माहिती.
अगं त्याच्यावर गांधीजीचा फोटो नव्हता, माझ्या मित्राचा फोटो होता. अगं त्याचा वाढदिवस आहे, त्याच्या बर्थडेला चाललोय.
ते असतील बघा तिथं गादीच्या खाली पैसे. जा जा, ते गादी खाली पैसे आहे, जा.
अगं चल पटकन बस लवकर.
मला नाही यायचं.
मला ना आता पछतावा होतो तुझ्या बरोबर लग्न करून.
माझी आई ना बरोबर बोलायची.
काय बोलायची तुझी आई?
ह्या माणसासंग लगीन करू नको म्हणून.
हल्ला का मी एवढे दिवस उगाचच त्या सासूबाईला उलट सुलट बोलत होतो. <laughs> ती बिचारी माझ्या चांगल्याबद्दल विचार करत होती.
चला लवकर घरी चला.
ये बढ़िया था गुरु.
ना ऐकता समजून घेना.
शीला, शीला, पाणी आण, मॅडम आलेत. शीला, पाणी आण गं.
रुको जरा, सबर करो.
हे घे हिटलर.
हा?
काय ना मम्मी, अगं हे आहे ना ते होमवर्क ते करत असाल. मम्मी, टीचरांनी स्कूलची फीस भरायला सांगितले, दे ना.
हा. हे सगळं ना मला इंग्लिश मध्ये बोलून दाखव बरं.
बस एवढंच. मम्मी, टीचरांनी स्कूलची फीस भरायला सांगितलं, त्याच्यामुळे प्लीज भर ना.